नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, आले आले आपली दोन कामं करा, लिंक शेअर करा, लाईक करा फास्टमध्ये. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेले YouTube channel, कारण 2.5 वर्षामध्ये आपले 4 लाख सबस्क्रायबर झाले आहेत, 45 मिलियन म्हणजे 4.5 करोड व्ह्युअरशिप आहे आपली, 3 लाख ॲप डाउनलोड झालेले आहेत आणि 40,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याकडे बॅचेस सुद्धा जॉईन केले आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. फक्त 2022-23 मध्येच 300 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. चला, केली लिंक शेअर, लगेच आपण सुरुवात करणार आहोत. सर्वांना good afternoon, good afternoon, good afternoon. चला सुरुवात करूया. बघा, पोलीस भरती परीक्षेमध्ये आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नांची सिरीज आपण चालू केलेली आहे. त्यामधील लेक्चर नंबर चालू आहे 33. आतापर्यंत 32 ज्यांनी बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच फायदा होऊन जाईल. चला करायची सुरुवात, चला सुरू करूया. पहिला प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या संख्येस 15 ने निशेष भाग जातो? ऑप्शन बघा, 75 245, 35 795, 47 340 आणि 65 345. कोणत्या संख्येला 15 ने निशेष भाग जातो? चला पटापट सगळ्यांनी कमेंट करायच्यात. सोडवा सोडवा, प्रयत्न करा, नाही आलं तर शेवटी मी आहेच. 15ची कसोटी माहिती आहे का? 15ची कसोटी शेवटी 45 इथं दिसले, इथं दिसले, मग यापैकीच दोन संख्यांपैकीच असणार का 15ने भाग जाणारे? भरपूर जण असेच डोकं लावतात, शेवटी 45 15ने भाग जातोय, मग हीच संख्येला पूर्ण 15ने भाग जाईल. तर तसं नाही. 15ची कसोटी काय? ज्या संख्येला 5 व 3 दोघांनीही भाग गेला, दोघांनीही भाग गेला तरच त्या संख्येला 15ने भाग जाईल. आता 5ने भाग जातो म्हणजे 5ची कसोटी, ज्या संख्येचा शेवटचा अंक 0 किंवा 5 असेल त्या सर्व संख्यांना 5ने भाग जातो, म्हणजे सर्वांनाच 5ने जातो. आता 3ची कसोटी, ज्या संख्यांच्या संपूर्ण अंकांची बेरीज 3च्या पटीत असेल तरच तिला 3ने भाग जातो. आता सगळ्यांची बेरीज करा, 7 आणि 5 12, 12 आणि 2 14, 14 आणि 4 18, 18 आणि 5 23, 23 आहे का? 3च्या पटीत नाही, म्हणजे ह्या संख्येला 5 ने जाईल पण 3 ने नाही जात, म्हणजे 15 ने पण नाही जाणार. पुढे बघा, 7 आणि 3 10, 5 आणि 5 10, 20 आणि 9 29 आहे का? 3च्या पटीत नाही, म्हणजे ह्याला सुद्धा भाग जाणार नाही. आता यांची बेरीज करा, 7 आणि 3 10, 4 आणि 4 8, 10 आणि 8 18, 3च्या पटीत आहे, 3 ने भाग जातो, शेवटी 0 आहे, म्हणजे 5 ने पण भाग जातो, म्हणजे या संख्येला 15 ने सुद्धा निशेष भाग जाईल. कळलं? मग 15 ने भाग जातोय, मग शेवटचा पर्याय बघायची गरज नाही, या संख्येला जातोय बस. ज्या संख्येला 5 व 3 दोघांनीही भाग गेला तरच त्या संख्येला 15 ने निशेष भाग जातो. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 105 गुणिले 95 बरोबर किती? आता गुणाकार करता येतोय सगळ्यांना, मला माहिती आहे, पण आपल्याला कमीत कमी वेळेत करायचा आहे आणि न चुकता, अचूक. आता 105 गुणिले 95, आता ह्याची फोड आपण अशी करू शकतो, 105 म्हणजे 100 अधिक 5 आणि 95 म्हणजे 100 वजा 5. मग एका कंसात ह्याला जर आपण ए म्हटलं तर ए अधिक बी एका कंसात, दुसऱ्या कंसात ए वजा बी. ही कसली फोड आहे? तर ही फोड आहे ए वर्ग वजा बी वर्गची. मग ए वर्ग, ए काय आहे 100, 100चा वर्ग 100 म्हणजेच एकावरती 4 शून्य, 10,000 वजा बी वर्ग, बी म्हणजेच काय 5, 5चा वर्ग 25. मग यांची फक्त वजाबाकी करा, किती आली वजाबाकी? 9,975. म्हणजे 105 गुणिले 95 किती असणार? 9,975, ऑप्शन नंबर ए. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातून पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल, फक्त त्यासाठी खास तुमच्यासाठीच निश्चय बॅच आणलेली आहे. यंदा निश्चय पक्का, ज्याला पाहिजे असेल निश्चय बॅच नक्कीच जॉईन करून बघा, नक्कीच फायदा होऊन जाईल. पुढे बघा, एका व्यक्तीचा पगार 57,850 रुपये आहे. त्याचे पगार 20%, त्याच्या पगारात 20% वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती असेल? ऑप्शन बघा, 69,420, 69,400, 70,200 आणि 71,500. तर नवीन पगार किती असेल? सोडवा सोडवा पटापट. काय लिहायचं उत्तर? पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं.
दोन पद्धतीने करता येईल. एक तर सरळ 57,850 ह्याचे काढा 20%, 2 0 गेले, बे पंचे 10, बे आठी 16 आणि 1 17, बे साती 14 आणि 1 15, बे पंचे 10 आणि 1 11, म्हणजे 11,570 एवढ्या त्याची वाढ होईल. पहिला त्याचा पगार होता 57,850, मग आता नवीन पगार किती असणार त्याचा? 0, 7 आणि 5 12, 8 आणि 5 13 आणि 1 14, 7 आणि 2 9, 5 आणि 1 6, म्हणजेच त्याचा नवीन पगार किती असणार? 69,420. Option number A. 20% काढून प्लस करा किंवा डायरेक्ट 120% काढा. 57,850 चे डायरेक्ट 120%. 120% का बरं? कारण 100% त्याचा पगार होता पहिला, आता 20% वाढल्यावर किती झाला तो? 120%. मग डायरेक्ट आता 2 0 गेले, 12 आणि 5785 ला गुणा, 12 पंचे 60, 12 आठ 96, 96 आणि 6 102, 10 हच्चे, 12 साती 84, 10 94, 9 हच्चे, 12 पंचे 60 9 69. ह्या पद्धतीने केलं तरी सुद्धा उत्तर तेच येणार. 20% काढून प्लस करा किंवा डायरेक्ट 120% काढा. कळलंय? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 36.205 मधून कोणती संख्या वजा करावी म्हणजे उत्तर 29.098 येईल. हे प्रश्न आलेले आहेत पोलीस भरतीच्या या वर्षी पेपरमध्ये. वजाबाकी करायची, पॉईंटची वजाबाकी, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहून. चला पटापट सगळ्यांनी कमेंट करायचे काय उत्तर येईल ह्याचं. ऑप्शन नंबर 1 की 2? बघा 36.205 मधून अशी कोणती संख्या वजा केली तर उत्तर येणार 29.098. एक्स वजा आहे तिकडे गेल्यावर काय होणार? प्लस. 29.098 प्लस आहे, इकडे आल्यावर काय होणार? मायनस. मग 29.098, 15तून 8 गेले 7, एक हातचा, 10तून 10 गेले 0, 0 आणि 7, फक्त ऑप्शन नंबर बी मध्ये आहे, म्हणजेच उत्तर काय येणार? 7.107.
इथं परत हातचा दिला, 2तून 1 गेला 1 उरला, 36 मधून 29 गेले 7 उरले, म्हणून काय येणार उत्तर 7.107. फक्त इथं तुमची कन्फ्युज होईल. जर तुम्हाला वाटलं आपलं उत्तर बरोबर आहे का नाही चेक करायचं असेल तर ह्या दोघांची काय करायची, बेरीज करायची. जर उत्तर हे आलं तर आपलं आलेलं उत्तर आहे ते बरोबर असणार. कळलं? समजलंय सर्वांना आता? क्लिअर? tikkar मराठीची 12वी बॅचची फी 599 रुपये ऑफर सुरू आहे वाटते अजून. तर तुम्ही कन्फर्म करण्यासाठी आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा 8233007373 या नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. या 599 रुपयामध्ये तुम्हाला सर्व बॅचचे सर्व काही फीचर भेटून जातील. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर 6 महिन्यापर्यंत बघू शकता. स्पेशल PYQ भेटणार, टॉपिकनुसार MCQ, टॉपिकनुसार PDF, E book भेटणार, सर्व विषयांचे 2-2 ई बुक भेटणार, चालू घडामोडीचे 3 बुक भेटणार, 100 प्रश्नपत्रिका संच, डाऊट सेशन होतं आपल्याकडं, आणि कोर्स संपल्यानंतर तुम्हाला 10 लाईव्ह मॉक टेस्ट भेटणार. हे सगळं तुम्हाला ह्या एका बॅच मध्ये भेटणार. तर ज्यालाही पाहिजे असेल आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 152 चा वर्ग, वर्ग संख्या कोणती किंवा 152 चा वर्ग किती? चला काय होईल उत्तर, पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं. बघा, जसा 2 अंकी संख्येचा वर्ग काढतो ना, त्याचप्रमाणे 3 अंकी संख्येचा सुद्धा वर्ग काढता येईल. त्याचे 3 भाग करायचे. जो शेवटचा अंक आहे तो झाला एकटा, राहिलेले आहेत त्या दोघांचा झाला एक गट. आता शेवटच्या संख्येचा वर्ग 2चा वर्ग 4. आता काय करतो आपण इथं राहिलेल्या संख्याचा गुणाकार आणि त्याची काय करतो दुप्पट. मग 15 दुने 30, 30 दुने 60, हातचा काहीच नाहीये, मग 60 मधला आपण फक्त 0 लिहिला, 6 लिहिला हातचा. आता राहिलेली जी पहिली संख्या आहे त्याचा वर्ग 15चा वर्ग 225 प्लस 6 231, ते पूर्ण लिहून टाका आता. म्हणजेच 152 चा वर्ग काय येणार 23104, ऑप्शन नंबर ए.
कळले? जसं आपण 2 अंकी संख्येचा काढतो सेम 3 अंकी संख्येचा कोणत्याही संख्येचा वर्ग ह्याच पद्धतीने निघून जाईल. शेवटचा अंकाचा वर्ग हातचा असेल द्यायचा, शेवटचा अंक सोडून जी पण संख्या राहिलेली आहे त्या दोन्ही संख्यांचा गुणाकार त्याची दुप्पट हातचा असेल प्लस करायचा, शेवटचा अंक परत एक शेवटचा अंक लिहायचा, पुढचा अंक हातच्याला द्यायचा, नंतर राहिलेला पहिली संख्या त्याचा वर्ग आणि जो हातचा दिलेला आहे तो प्लस करायचा. पाहिजे तर करून बघा. 152 गुणिले 152 किती येणार? 23,104. कळले? क्लिअर? चला, आवडला असेल तर पटापट लाईकची संख्या वाढवायची. 3 अंकी संख्येचा सुद्धा वर्ग ह्याच पद्धतीने काढता येतो. समजलंय? पुढचा प्रश्न बघा. 560 गुणिले 175 अधिक 440 गुणिले 175 बरोबर किती? गुणाकार करून बेरीज करणार त्यापेक्षा आता बघा 175 दोन्ही ठिकाणी दिसते तुम्हाला, मग 175 काढलं कॉमन. आता राहिलेली संख्या काय? 560 गुणिले 175, एक ने गुणलं तर एकच येणार, अधिक राहिलेली संख्या 440, 175 ने भाग दिला तर एकच येणार. म्हणजे थोडक्यात काय, 560 प्लस 440, 0 6 4 10, 5 4 9 1 10, किती आलं? 1000 गुणिले 175. कंसाच्या बाहेर म्हणजेच काय असतं? गुणिले. मग 175 गुणिले 1000 म्हणजेच 175 आणि त्यावरती 3 0 म्हणजेच 1,75,000 हे झालं उत्तर, ऑप्शन नंबर सी. काही सेकंदात उत्तर येतं बघा. आता तुम्ही गुणाकार करणार दोघांचा, नंतर बेरीज करणार, हेच उत्तर येणार. हे कधी काढणार? ज्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी जर समान अंक असेल, सारखा अंक असेल तर तो सारखा अंक बाजूला घेऊन राहिलेलं इथं जर बेरीज असेल तर बेरीज करायची, वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची. मग जे राहिलेलं आलेलं उत्तर आहे त्याला जो आपण बाहेर काढलेला अंक आहे त्याने गुणायचं. काही सेकंदात उत्तर येईल. कळलंय? क्लिअर? 12वी बॅच 599 निश्चय बॅच. एका टोपलीत फुलांच्या प्रत्येकी 12, 15 व 18, 12, 15 किंवा 18 फुलांची एक याप्रमाणे हार केल्यास प्रत्येक वेळेस 3 फुले उरतात, तर त्या टोपलीत कमीत कमी किती फुले असतील? ऑप्शन बघा 177, 183, 180 आणि 93. कमीत कमी म्हटलं तर काढायची लसावी, बाकी समान आहे सगळ्यांचे 3 फुले उरतात, बाकी समान असेल तर बाकी काय करणार? प्लस. मग आता 12, 15 आणि 18 ह्या तिघांची काढा लसावी.
3 ने भाग जातो, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, 4 आणि 6 ला 2 ने भाग जातो, बेदुने 4, बेत्रिक 6. आता करा सर्व उभ्या लाईनीचा आणि ह्या आडव्या लाईनीचा गुणाकार. 3 दुने 6, 5 दुने 10, 10 त्रिक 30, मग 30 गुणिले 60, 6 त्रिक 18, किती आला लसावी? 180. बाकी समान आहे, बाकी करायची प्लस, म्हणजे कमीत कमी किती फुलं असतील तर 183 फुलं असतील. आता 183 ला तुम्ही 12 ने भागलं तर 3च बाकी उरेल, 15 ने भागलं तरी सुद्धा 3च बाकी उरेल, 18 ने भागलं तरी सुद्धा 3च बाकी उरेल. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 1 11 111 1111 याप्रमाणे पहिल्या 23 संख्या लिहून त्यांची बेरीज केल्यास येणाऱ्या उत्तराचे सहस्रस्थानी कोणता अंक येईल? सहस्रस्थानी कोणता अंक येईल? याचं उत्तर सगळ्यांनी कमेंट करायचंय. पुढच्या लेक्चरला हा पहिलाच प्रश्न आपण घेऊ आणि कोणी कोणी कमेंट केलं ते सुद्धा दिसून जाईल. कळले? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी कमेंट करायचं. नंतर मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगेल पण समजेल. प्रयत्न करा, नाही आलं तर शेवटी आहेच. ठीक आहे. 1 ते 9 मधील सर्वात लहान व सर्वात मोठ्या विषम संख्यांच्या वर्गांची बेरीज केल्यास किती संख्या येईल? 1 ते 9 मध्ये सगळ्यात लहान विषम संख्या 1, सर्वात मोठी विषम संख्या 9 यांची बेरीज, पण यांच्या वर्गांची बेरीज. 1चा वर्ग 1 अधिक 9चा वर्ग 81, मग 81 आणि 1 किती झाले? 82. ऑप्शन नंबर बी. कळले? समजलं सगळ्यांना? क्लिअर? तर असेच ज्यांनी आतापर्यंत tikkar marathi ॲप डाउनलोड केला नसेल त्यांनी करून घ्या, कारण आपले यूट्यूबचे जेवढेही लेक्चर होतात त्या सर्वांची PDF तुम्हाला फ्री कोर्स या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. आणि ज्यांनी आतापर्यंत टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल त्यांनी पण करून घ्या, कारण आपल्या लेक्चरचे नोटिफिकेशन ज्याला भेटत नाही त्याला टेलिग्राम चॅनलवर लगेच भेटून जाईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय आणि पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक शेअर करायची. आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल लाईक करून जायचं. कसं वाटलं लेक्चर याच्यात सुद्धा कमेंट करायच्यात आणि जे प्रश्न विचारलाय त्याचे सुद्धा कमेंट करायचे. पुढच्या लेक्चरला आपण तो पहिलाच घेऊयात. कळले? सहस्रस्थान माहिती आहे का सगळ्यांना? चला मग आज आपण इथेच थांबूया. भेटूया दररोज दुपारी 1 वाजता, न चुकता न विसरता. तोपर्यंत revision revision revision. Bye bye, take care.